रामकृष्ण हरी मित्रांनो, आज सकाळी आवरून कांद्याच्या वावरात गेलो होतो. आता कांद्याचं रान मस्त हिरवगार असं दिसायला लागलेलं आहे. आज या कांद्याला पाणी द्यायचं होतं, पण परत ठरवलं आधी दुसऱ्या कांद्याच्या लागवडीसाठी रान तयार करून घेणं गरजेचं आहे, कारण ढग दाटून येत आहेत, कधीही पाऊस येऊ शकतो. म्हणून सारे टाकण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन मी थेट त्या वावरात गेलो. त्याच्यानंतर आधी रोटा मारून घ्यायचा होता म्हणून पाटीलला बोलवलं होतं. पाटील आला आणि त्याचं रोटा मारायचं काम त्याने सुरू केलं होतं. रोटा मारल्यामुळे राहिलेल्या गवताचा पण भुगा होऊन गेला आणि रान पण एकदम स्वच्छ होऊन गेलं. आणि त्याच्या मागं मी पण लगेच सारे पाडून घ्यायला सुरू केली. सगळे सारे पाडून झाले, त्यानंतर लगेच दण पण टाकून घेतले. आता पाऊस जरी आला तरी काही टेन्शन नाही, कारण आहे अशा वावरात कांदे लावण्यास सोपं जाईल. एकामागं एक सगळं काम आवरून घेतलं आणि शेवटी आवरता आवरता 5 वाजले. मग मी ट्रॅक्टर घेऊन घरी आलो. खरं सांगायचं झालं तर शेती म्हणजे ही फक्त मेहनत नाही, ती श्रद्धा आहे, जिद्द आहे आणि उद्याच्या आशेवर टिकलेलं आयुष्य आहे. आजचं काम संपलं आणि रानाकडे पाहिलं, त्यातून एक समाधान आणि एक वेगळीच ताकद मिळते. रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते लाईक कमेंट करून नक्की कळवा.